आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देणाऱ्यांवर तसेच वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी 1 जानेवारी ते 24 मे 2024 या कालावधीत 983 जणांवर या प्रकरणी कारवाई केली आहे. या बेशिस्त वाहन चालकांना 63,80,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेअंतर्गत 14 वाहतूक विभाग आहेत. या प्रत्येक विभागातर्फे बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात येते आहे. यात वाहन परवाना नसलेल्यांवर बडगा उगारला. भोसरी, चाकण आणि सांगवी वाहतूक विभागात ही कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली. त्यासाठी गर्दीच्या वेळेत तसेच मुख्य रस्ते आणि चौकात तपासणी करण्यात आली. यात संशयित वाहन चालकांकडे परवाना नसल्याचं समोर आलं. त्यातील अल्पवयीन असलेल्या तसेच 16 वर्षाखालील मुलांनी वाहन चालवल्याचे प्रकार समोर आले. अल्पवयीन मुलाने वाहन चालवल्यास पालकांना दंड आकारला जातो. तसेच संबंधित अल्पवयीन मुलासह त्याच्या पालकांचे समुपदेशन केलं जातं. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यासाठी न देण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.